5 मिनटं यूट्यूबच्या फॅमिली संग बोलायचं या अर्थानं लाईव्ह चालू करणार आहे इथनं पुढं. आणि काय आपल्या आयुष्यातील घडामोडी असतील किंवा गोष्टी असतील त्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. भलेही आपल्या लाईव्हला थोडेफार एक दोन जरी आले त्यांच्या संग बोलूया आपण, वाट बघूया. तर अजूनही कुणी आलं नाही. 2 मिनटं लाईव्ह शेअर करून येतो. तर लाईव्ह पुन्हा स्टार्ट केले आहे आपल्या गावाकडील काहीशा. तर लाईव्ह पुन्हा स्टार्ट केले आहे आपल्या गावाकडील काहीशा घडामोडी ज्यांच्यापर्यंत त्या पोचू शकत नाहीत. मग आता नवरात्र पण आले आहे आणि नवरात्रीमध्ये तुमच्या गावाकडे काय स्पेशल असते ते कमेंटमध्ये नंतरला कमेंट करून सांगा, किंवा आता लाईव्हला जर कमेंट करता आले तर तुम्हाला ते कमेंट करून सांगू शकता तुम्ही. ऑल मेसेज अवेलेबल केले. तुम्ही कोणतेही पब्लिक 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 पब्लिक. सध्या आपल्या गावाकडं एक प्रथा असते, नवरात्र आली की सगळ्यांच्या घरात धुणे भांडी वगैरे चाललेलंच असते. तसंच आपल्या पण घरात चालू असते, आपल्या सगळ्यांना घडामोडीत काहीतरी चाललं असते. त्यामुळं तुमच्या जर काही मनात असेल तर जरा कमेंट करून सांगा. इथं ऑल कमेंट्स ऑल केले, त्यामुळे तुमचं कमेंट तुम्ही सांगू शकता. आज तुमच्या दिवसभरात घडामोडीत काय झालं आहे. एक लहानपण ते टाईम होतं नाही, Vishay hard होतं. एक पब्लिक आले, त्यामुळं पब्लिक नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सकरकरप करा आणि तेवढं सगळ्यांना शेअर करा. अँटेक पब्लिक अँटिक आपण काहीतरी व्लॉग चालू करायचे आहेत गावाकडील घडामोडी. त्यामध्ये आलं आपलं गावाकडे सध्या काय चालू आहे. आता लवकरच मी एक असा व्लॉग घेऊन येणार आहे ज्यामध्ये माझ्या गावातील, म्हणजेच मी आता सध्या मामांकडे कुरुंदवाडमध्ये राहतो आहे, तर या ठिकाणाहून जे फूड्स वगैरे व्हायरल क्वांटिटीमध्ये असतात त्यांना म्हणजे कुठे कुठे मिळतील आणि काय असतंय हा प्रकार किंवा किती क्वांटिटी असते हे सगळं दाखवणार आहे. तो एक नवीनच लवकरच व्लॉग येणार आहे. त्यामुळं फक्त आता पब्लिक तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही जेवढं आपल्या चॅनलला प्रेम द्याल, सपोर्ट कराल, तेवढंच आपण तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणत राहणार आहे. आणि दररोजचा एक अर्धा तास किंवा 15 मिनटं पब्लिक आता दररोज लाईव्ह चालू करायचं आपण, कारण लाईव्ह सेक्शनमधनंच आपलं व्ह्यूज काउंट होत असतात. आणि त्यामुळं तुमच्या या भावाचं म्हणजेच आपल्या Vishay hard Gaurav या यूट्यूब चॅनलचं मॉनिटायझेशन येईल लवकरच. अजून झालं नाही, त्यामुळं कुठली लाईव्ह कधी व्हायरल होईल काय सांगता येत नाही. त्यामुळं माझ्या घरातील सगळ्यात मोठं जे स्थान आहे ते म्हणजे माझ्या स्वामी समर्थांचं. त्याने आहेत म्हटल्यावर पाठीशी काय विषय नाही सोडा. आपण जरासं आपल्या कोल्हापुरी भाषेत, रांगडी भाषेत जरा बोलायचा प्रयत्न करूया, कारण हे खास करून चॅनल कोल्हापूरकरांसाठी जादा असणार आहे. बाहेरच्यांचं जे आता जॉबला गेलेले आहेत त्यांना आपल्या इकडचं कल्चर ते दाखवायचा प्रयत्न करणार, कारण सगळेजण एक सण रीत सगळं सोडून आपल्या कुटुंबासाठी जातात, पण त्यांच्यासाठीच फक्त आपण हा प्रयत्न करायचा की सगळं त्यांना दाखवता येईल. आता एक व्ह्युअर जो आहे, जो कोणी आहे, त्यांना प्लीज आपलं नाव कमेंटमध्ये कमेंट करा आत्ता, किंवा all chats available, some such spam not visible. तुमचे जे काही थोडेफार प्रश्न असतील किंवा काय असेल तुमच्या जे मनात ते सांगू शकता तुम्ही, त्याविषयी आपण बोलूया. खरोखर ते लहानपणच भारी होतं. ज्या वेळेला मी एवढा पण मोठा नाही, पण माझं जे लहानपण होतं की नाही, ते थोडं मामाच्या गावात, थोडं वडिलांच्या गावात असं गेलेलं आहे. त्यामुळं खरोखर ते आणि एक मित्र आहे माझा जो लहानपणीपासून खास आहे आणि अजून पण तो जवळ आहे. फक्त त्याचं नाव घेऊ की नको हे कोड आहे, कारण तो थोडं एकदम थोडं म्हणजे जास्तच लाजतोय. ओके, जर मी शेअर करतो. संकल्प करजगी म्हणून मित्र आहे माझा तो, आणि तो म्हणजे लहानपणीपासून चड्डी बड्डी यार म्हणतात का नाही, त्या टाईपमध्ये आमची मैत्री आहे. आणि झालं सलग आता मिनिमम 13 वर्षाच्या आसपास होत आले, कारण पहिलीपासून ते आत्तापर्यंत तो माझ्यासोबत होता, सोबत आहे आणि पुढं पण राहणार, ही अशी आमची मैत्री आहे. मी त्याच्या गल्लीत गेलो की असं व्हायचं की तेथील मुलं वगैरे, जो पहिला राहत होता आपल्या ढेपणपूर गल्लीच्या इकडे, तर तिथं आमची खूप मैत्री झाली. कुमार 3 शाळेपासून आमची मैत्री चालू झाली आणि आत्ता पण आहे, कॉलेजपर्यंत आहे. मग त्यामध्ये मी आजरायला गेलो वडिलांकडे, तिकडे शिकत होतो. मग तिकडं थोडंफार घराचे इश्यू असतातच सगळ्यांच्या, त्यामुळं मग आता आणि पुन्हा इकडं जरासं करिअर घडवायच्या नातानं मी इकडे आलो, कुरुंदवाडला सेटल झालो. मग त्यानंतर मला खूप म्हणजे की स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं एक अचिव्हमेंट मिळत गेली, ज्याच्यातून मी स्वतःला सिद्ध करत गेलो, आईवडिलांसाठी थोडंफार प्रयत्न करत गेलो आणि थोडंफार आता आहे ज्यामध्ये माझं नाव आहे आणि ज्यातून माझी थोडीफार ओळख आहे. आणि पण एक गर्व वाटतंय की स्वतःच्या वडिलांच्या गावात कोणीही रुबाब दाखवू शकतं की ना किंवा कोणीही आपलं नाव किंवा वर्चस्व गाजवू शकतं. परंतु मला अभिमान आहे की मी मामाच्या गावात राहून आणि माझ्या स्वतःच्याही गावात थोडीफार माझी स्वतःची म्हणजे स्वतः बनवलेली ओळख आहे. बापाच्या नावाखाली सगळेजण ओळख बनवतच असतात, पण आपण जी ओळख बनवली आहे ती स्वतः वैयक्तिक आणि माझ्या स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे. असं नाही की मला गर्व आहे आणि असं नाही. त्यामुळं स्वामी ही एकच असं महत्त्वाचा टप्पा आहे माझ्या आयुष्यात. आईवडिलांनंतर जर कुणाला आपल्या काळजात जर ठेवलं असेल तर ते माझे स्वामी आहेत. कारण पडत्या काळात एक एकदा रात्रीची झोप लागत नाही, त्यामुळं स्वप्न एकेकांचं असं असते की ते अचीव करण्यासाठी स्वप्नात जे काही येईल ते आपल्या आईवडिलांसाठी असते आणि ते आपण अचीव करायचंच. कारण स्वामी सांगतात, असत्य ही अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळं स्वामीचं हे घोषवाक्य मी आजपर्यंत माझ्या मनात ठेवलं आहे आणि इथून पुढेही ठेवणार आहे. कारण खूप घडामोडी येतात आपल्या आयुष्यात आणि खूप काही सगळेजण सांगत राहतात की बाबा हे नको करू, ते नको करू, परंतु करा तेच जे आपल्या मनात असेल आणि ते चांगलं असेल. कारण आपल्या आईवडिलांचं नाव फक्त मोठं करायचं हे आपल्या ध्यानात असलं पाहिजे. आता 3 लोकं येऊन गेली, 3 लोकं नाहीत, आता एकटा आहेत. आपले एक व्ह्युजर आहेत जे मगापासून लाईव्हमध्ये आहेत, त्यांचं खूप खूप धन्यवाद. तर अशाच लोकांमुळं माझं नाव थोडंफार आहे, टिकून आहे, ज्यांच्यामुळं स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळं मी इथपर्यंत आहे. आणि पब्लिक तुमचं खरं म्हणजे मला खूप खूप असं सपोर्ट मिळाल्यामुळे मी इथपर्यंत आहे. जवळपास आपलं एक वर्षापूर्वी एक चॅनल होतं जे आज हे तुमच्यासमोर शेअर करतोय की माझं एक चॅनल होतं जे बॅन झालं आहे सध्या. बिग बॉस सीझन चालू होता त्यावेळी आणि त्यावेळी 1.50Kच्या वर सबस्क्रायबर्स होते. मिनिमम 2Kला आलतं बहुतेक, मी नीट पाहिलं नव्हतं त्यावेळी. आणि ते चॅनल माझं स्ट्राईक पडल्यामुळे बिग बॉसला मी DP दादांना सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओ शॉर्टमध्ये टाकले होते आणि त्याखाली सपोर्ट फॉर DP दादा म्हणून लिहिलं होतं. पण ते काय कारणास्तव कलर्स मराठीवाल्यांकडून स्ट्राईक पडली आणि सॉरी स्ट्राईक पडली आणि त्यानंतर ते चॅनल बॅन झालं. पण म्हणतात की की ज्या परिस्थितीतून आपण वर येतोय ती परिस्थिती कधी विसरायची नाही आणि लढलात हरलात तरी पुन्हा उठा आणि पुन्हा लढा, पुन्हा लढा. तर हेच मी माझ्या मनात ठेवलं आहे. आणि खरं म्हणजे माझं मोटिवेशन माझे स्वामी आणि माझी मम्मी.
सगळ्यांच्या घरात आपली आई असते, ज्या आईनं मला एकच डोक्यात भरवलं आहे की तू हरलास ना, पुन्हा उठ, पुन्हा प्रयत्न कर, पुन्हा ते तुझं यश जे आहे तुला बनायचं आहे ते होणार. आता माझ्या रस्त्यात एवढे आडवे लोक येतात, पण ओके, तो विषय लांब जाणार, तर तिथं थांबूया. कारण असतात सगळ्यांच्याच आयुष्यात लोक असे असतातच, त्यामुळं ते सांगण्यापेक्षा आपण दुसऱ्या विषयावर बोलूया. तर एकच सांगणं आहे तुमच्या संग की प्रयत्नाते परमेश्वर आणि स्वामींचं एक वाक्य हे नेहमी लक्षात ठेवा. बास, बाप लेवल आपल्याला कोण आपल्या वडिलांच्या पेक्षा मोठं होऊ शकत नाही आपण, परंतु वडिलांनी जे केले ते आपण करून दाखवायचं आहे वडिलांसारखं. तर धन्यवाद. Respect and support public, love you public. जेवढी पण आपल्या पब्लिक सपोर्ट करते आत्तापर्यंत आणि सपोर्ट करत आले आहे, इथून पुढं आपण एक अचिव्हमेंट अशी करणार आहे. आता लवकरच मी असा एक गुलीगत धप्पा म्हणतात ना, त्या टाईपमध्ये अजून माझं काम चालू आहे. ते लवकरच ते काम मी सगळ्यांच्या समोर घेऊन येईन आणि त्यावेळेला लाईव्ह जे असेल ते हार्ड विषय हार्ड म्हणतात की नाही आपला, तसं विषय हार्ड लेवल लाईव्ह होणार आहे. त्यामुळं त्या लाईव्हमध्ये फक्त आपल्याला बघायचे आहेत किती लोक येणार आहेत, कारण त्यावेळेला जे असणार आहे मी तो गौरव इक्के नव्ह, तो विषय हार्ड गौरव इक्के असणार आहे. त्यामुळं थोडा वेळ फक्त, अजून थोडा वेळ, ज्याच्यातून आपली पर्सनॅलिटी आपण बनवत राहणार आणि टॉप लेवलला नाव आपल्या पब्लिकचं आणि आपलं घेऊन जाणार. आणि लवकरच तो ब्लॉग घेऊन येणार आहे जो मी मगाशी बोललो फोडी ब्लॉग, तर त्या ब्लॉगला सपोर्ट करा. आणि आजची लाईव्ह इथंच थांबवतो, 11 मिनटं झालेत. पहिल्यांदा थोडा थोडा टप्पा घेऊया. चला तर लाईव्ह आवडली असेल तर चॅनलला माहितीच आहे, सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर बनतेच. तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.